badlapur अत्याचार प्रकरणामधील आरोपी अक्षय शिंदेचा पोलिसांनी एन्काऊंटर केला. आरोपी अक्षय शिंदेनं पोलिसांची रिव्हॉल्वर हातात घेऊन पोलिसांवरच गोळीबार केला. यात दोन पोलीस जखमी झाले. पोलिसांनी स्वसंरक्षणासाठी केलेल्या गोळीबारात आरोपी अक्षयचा मृत्यू झाला. या प्रकरणानंतर अक्षयच्या आई वडिलांनी मृतदेह स्वीकारण्यास नकार देत पोलिसांवर आरोप केलेत. आता यावरून विरोधकांनी शिंदे फडणवीस सरकारला घेरलंय, परंतु त्यातून अक्षय शिंदे विषयी सहानुभूती निर्माण करण्याचा प्रयत्न झालाय. त्यामुळे आता सोशल मीडियात विरोधकांच्या भूमिकेवरच ठळक प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. बदलापुरातल्या नराधमाविषयी तुम्हाला एवढी सहानुभूती का, असा सवाल अनेकांनी सोशल मीडियावर विरोधकांना विचारलाय. एकूण काय आहे हे सगळं प्रकरण समजून घेऊयात BAKHARLiveच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. Akshay शिंदेचा एन्काऊंटर झाल्यानंतर आता पोलिसांवर टीका होतीये. हे सर्व षडयंत्र आहे, अक्षय शिंदेचा ठरवून एन्काऊंटर करण्यात आलाय असा आरोप विरोधकांकडून केला जातोय. आता यावर ठाण्यातील शिंदे गटाचे खासदार nareshmhaske यांनी प्रतिक्रिया दिली आहे. nareshmhaske यांनी ट्विटवर एक पोस्ट शेअर केली आहे. एन्काऊंटर की हत्या असा प्रश्न उपस्थित करून पोलिसांच्या शौर्यावर संशय व्यक्त करणं हे दुर्दैवी आहे असं nareshmhaske यांनी म्हटलंय. nareshmhaske नेमकं काय म्हणाले ते बघूयात. badlapur अत्याचारातल्या आरोपीनं पोलिसांची रिव्हॉल्वर हातात घेऊन पोलिसांवरच गोळीबार केला. तीन पोलीस त्यात जखमी झाले. पोलिसांनी स्वतःच्या संरक्षणासाठी गोळीबार केला आणि त्यात आरोपीचा मृत्यू झालाय. परंतु विरोधक कुठलीही माहिती न घेता या घटनेवर प्रतिक्रिया देत सुटलेत. एन्काऊंटर की हत्या असा प्रश्न उपस्थित करून पोलिसांच्या शौर्यावर संशय व्यक्त करणं हे दुर्दैवी आहे. जखमी पोलीस अधिकाऱ्यांच्या बाबतीत विरोधकांना काही देणं घेणं नाही, पण अक्षय शिंदे मारला गेला याचं त्यांना दुःख होत आहे. विरोधकांच्या या दुटप्पी भूमिकेमुळे पोलिसांच्या मनोधैर्यावर परिणाम होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पोलिसांचं मनोबल कायम राहावं, त्यांच्या पराक्रमाचं कौतुक व्हावं, तसंच महाराष्ट्रातील जनता त्यांच्या पाठीशी आहे हे दाखवण्यासाठी आम्ही ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये उपचार घेत असलेल्या पोलिसांची भेट घेतली. आधी साडेचार वर्षाच्या चिमुकलीवर झालेल्या अत्याचाराच्या दुर्दैवी घटनेचं विरोधकांनी राजकारण केलं. आता तो नराधम पोलिसांच्या चकमकीत मारला गेला तर त्यावरूनही राजकारण करतायत. आता पोलिसांवर आरोप करणं ही दुटप्पीपणाची हद्द झाली आहे. या आरोपीला भर चौकात फाशी द्या अशी मागणी करणाऱ्या आता त्यांच्याविषयी एवढी आपुलकी कशी वाढली असा सवाल nareshmhaske यांनी विचारलाय. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.